शिक्षकी पेशामध्ये या दोघी पण आल्या. दादासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांचा एक विचार होता, त्यांनी असं सांगितलं होतं की बहुजन समाजातली माणसं ज्यावेळेला शिक्षण क्षेत्रामध्ये येतील त्यावेळेला समाजाचं फार चांगल्या प्रकारचं कल्याण होईल. मला खात्री आहे की या दोघींनी पण नंतरच्या कालखंडामध्ये त्यांचा जो काही 30-35 वर्षांचा कालखंड आहे, शिक्षकी पेशाचा 30-35 वर्षांचा कालखंड, या 30-35 वर्षांच्या कालखंडामध्ये त्यांच्या हाताखालून असंख्य विद्यार्थी गेलेले असतील आणि या विद्यार्थ्यांनी नंतरच्या कालखंडामध्ये त्यांच्या जीवनामध्ये फार चांगल्या प्रकारचं स्थान निर्माण केलं असेल. विंदा करंदीकर एका कवितेमध्ये असं म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मला खात्री आहे की या दोनही मॅडमच्या विद्यार्थ्यांनी नंतरच्या कालखंडामध्ये या दोन्ही मॅडमच्या हातातून जे काही शिक्षण त्यांनी प्राप्त केलेलं आहे ते शिक्षण नंतरच्या कालखंडामध्ये समाजाला देण्याचं प्रचंड मोठं काम त्यांनी केलेलं आहे. बारामती इथं सायली हिल इथं हिल टॉप सोसायटीमध्ये आम्ही राहतो. आमच्या सोसायटीमध्ये बारवकर नाना राहतात, मॅडम राहतात. गेल्या 14-15 वर्षांपासून या दाम्पत्याकडे मी बघतो, या दोघांकडे मी बघतोय. फार मनमिळावू स्वभावाचे हे दोघे पण आहेत. या दोघांचं कुटुंब समाजासाठी खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहे. बारवकर कुटुंबियांनी त्यांच्या लोणी भापकर गावामध्ये जे काही सेवाभावी वृत्तीनं काम केलेलं आहे आणि सामाजिक बांधिलकीचं जे काही काम केलेलं आहे, दर्ग्याच्या जीर्णोद्धाराचं जे काही काम केलेलं आहे, ते काम आताचा जो काही असहिष्णुतेचा कालखंड आहे त्या असहिष्णुतेच्या कालखंडामध्ये एक मापदंड आहे, सामाजिक एकोपा दाखवणारं एक खूप चांगल्या प्रकारचं काम आहे. या कामाबद्दल मी बारवकर कुटुंबियांचं, नानांचं, मॅडमचं, त्यांच्या मुलांचं, त्यांच्या भावकींचं आणि अख्ख्या गावकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला खात्री आहे की या दोघी पण आता निवृत्त होत आहेत, पण निवृत्तीनंतर त्या कार्यप्रवृत्त राहतील आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या आधी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या नेतृत्वाखाली जी काही चांगुलपणाची चळवळ आहे त्या चांगुलपणाच्या चळवळीचा दिवाळीचा अंक देऊन मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. दोन्हीही मॅडम आणि त्यांच्या कुटुंबियांनी निवृत्तीनंतर कार्यप्रवृत्त राहावं, त्यांनी खूप चांगल्या प्रकारची भटकंती करावी. बारवकर नाना आणि मॅडम दोघे पण परदेशात त्यांच्या मुलाकडे जाऊन आलेले आहेत. मी त्या दोघांना पण खूप आग्रह केला होता की तिथले अनुभव, की तुम्ही जी काही पहिली परदेशवारी केली ती पहिली परदेशवारी तुम्ही शब्दबद्ध करा, आपण ती पुस्तक रूपाने प्रकाशित करूया.
या दोन्ही मॅडमना माझं सांगणं असं आहे की माझे काटेउंटरीची शाळा नावाचं एक अप्रतिम असं पुस्तक आहे. तोतोचाळ नावाचं एक बाल शिक्षणावर एक फार चांगल्या प्रकारचं पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. तुमच्या सुद्धा आयुष्यात खूप चांगल्या प्रकारचे अनुभव असतील, खूप चांगले अनुभव, काही कटू अनुभव असतील. ते कटू अनुभव काही कटू अनुभव आणि गोड अनुभव हे जर तुम्ही शब्दबद्ध केलं तर मराठीचा प्राध्यापक या नात्यानं मी त्याच्या प्रमाण लेखनाचं काम करेन, मी त्याच्या विरामचिन्हांचं काम करेन, त्याचं संस्करण मी करेन, त्याचं संपादन मी करेन आणि त्याच्यामध्ये जर काही पुनर्लेखन करावं लागलं तर ते पुनर्लेखनाचं काम मी करेन. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये या दोनही मॅडमचं, या दोघी शिक्षिकांचं, या जिजामातेच्या शिक्षकांचं, सावित्रीच्या लेकीच्या शिक्षकांचं, सावित्रीच्या शिक्षकांचं, रमाईच्या लेकींचं हे जर पुस्तक प्रसिद्ध झालं तर ते पुस्तक प्रसिद्ध झालं तर यांनी जे काही संचित प्राप्त केलेलं आहे ते संचित नंतरच्या कालखंडामध्ये समाजाला उपयोगी पडेल, समाजाला त्यातून फार चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळेल असा मला स्वतःला विश्वास वाटतो. या ठिकाणी मला अगदी सुरुवातीला बोलण्याची संधी देऊन या कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी माझा सन्मान केला त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांच्या बद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो. थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद गडकर सर.